चतुर उंदीर आणि लोभी मांजर. एकदा एका घरात एक मांजर आणि काही उंदीर राहत होते. एक दिवस मांजराने एका उंदीराला पाहिले आणि ते त्याच्या मागे धावू लागले. उंदीर खूप घाबरला आणि आपला जीव वाचवण्यासाठी जोरात पळू लागला. पळता पळता उंदीराला कोपऱ्यात एक मोठी काचेची बरणी दिसली. उंदीर पटकन त्या बरणीच्या आत शिरला. मांजर बरणीजवळ आले, पण त्याला आत जाता येत नव्हते. मांजराने विचार केला, आता याला बाहेर कसे काढायचे? उंदीरातून मांजराला चिडवत म्हणाला, आत ये मनी, आत ये. पण मांजराला ते शक्य नव्हते. मांजराने एक युक्ती केली. त्याने ती आडवी असलेली बरणी उभी केली. आता उंदीर बरणीत पूर्णपणे अडकला. मांजर बरणीच्या तोंडाशी बसून उंदराला म्हणाली, ये, बाहेर ये. पण उंदीर हुशार होता, तो बाहेर आला नाही. तेवढ्यात दरवाजातून उंदराच्या तीन मित्रांनी हे पाहिले. आपला मित्र संकटात आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आपल्या मित्राला वाचवण्यासाठी एक योजना आखली. ते तिघेही उंदीर खोलीत आले आणि मांजराच्या आसपास जोरात इकडे तिकडे धावू लागले. मांजराला एकाच वेळी तीन तीन उंदीर पळताना पाहून त्यांचा मोह झाला. त्याला वाटले, बरणीतला एक उंदीर सोडून या तिघांना पकडावे म्हणजे जास्त मजा येईल. लोभी मांजराने बरणीतील उंदराला तसेच सोडले आणि ते त्या तीन पळणाऱ्या उंदरांच्या मागे धावू लागले. मांजराचे लक्ष विचलित झाल्याचे पाहून बरणीत अडकलेला उंदीर पटकन बाहेर आला. चारी उंदीर एकत्र झाले आणि चला पाळा, हा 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 असे म्हणत मांजराला चकून सुखरूप पळून गेले. बिचारे लोभी मांजर हात चोळत बसले. त्याला एकही उंदीर मिळाला नाही. तात्पर्य: एक. संकटकाळी युक्तीने आणि धैर्याने वागावे. दोन. लोभामुळे माणसाचे नुकसान होते. तीन. एकता आणि मैत्रीत मोठी शक्ती असते.